भीम युवक क्रीडा मंडळाच्या वतीने सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळ्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. यंदाचे हे आठवे वर्ष आहे व आतापर्यंत संस्थेच्या माध्यमातून आम्ही सत्तर ते ऐंशी विवाह आतापर्यंत संपन्न झालेले आहेत. हा विवाह सोहळा एकवीस डिसेंबर रोजी अ, सारनाथ बुद्धविहाराच्या मैदानात होणार आहे. गोरज मुहूर्तावर होणार आहे. संस्थेच्या माध्यमातून सोलापूर शहरातील गरजू गरजूवंतासाठी हा विवाह सोहळा आयोजित केलेला आहे. संस्थेच्या माध्यमातून वधूवरांना मणिमंगळसूत्र, जोडवे, कपडे, राजाराणी कपाट, बेड, दिवाना खाट, संसारोपयोगी साहित्य, वधूवरांना कपडे इत्यादी भेटवस्तू संस्थेच्या माध्यमातून देण्यात येणार आहेत. तरी अ, खालील नंबरशी संपर्क साधावा: शहाण्णव पासष्ट सत्तावन्न सतरा अकरा व चौऱ्याऐंशी एकवीस तेरा एकोणनव्वद एकोणऐंशी या नंबरवर सोलापूर शहरातील व जिल्ह्यातील सर्व गरजू गरजूवंतांनी संपर्क साधावा.
लेटेस्ट अपडेट, सुपरफास्ट बातम्यांसाठी सबस्क्राईब करा, फॉलो करा एम एच तेरा न्यूज, सोलापूरकरांच्या हक्काचं.